नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की जेवताना तुम्हाला आता समाधान वाटत नाही, किंवा मग तुम्ही कधी विचार केला आहे का की सर्व काही मंद का वाटत आहे? आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्वी थोडा वेळ विश्रांती घेतल्याने थोडा थकवा दूर होत असे, पण आता तोच थकवा तुम्हाला संपूर्ण दिवसभर सोडत नाही. जर तुम्ही वयाची साठ वर्ष ओलांडली असतील आणि मधुमेहासारख्या आजाराने तुम्ही जर ग्रस्त असाल तर या गोष्टी खूप सामान्य आहेत. पण याचा अर्थ असा नाही की तुम्हाला कायमचं असंच जगावं लागेल. आज आपण अशाच एका गोष्टीबद्दल बोलू जे तुमच्या स्वयंपाकघरामध्ये आधीच आहे, पण तुम्ही कदाचित त्याचा पूर्ण क्षमतेने वापर केला नसेल, आणि ते म्हणजे डाळ. हो, तीच डाळ जी तुम्ही वर्षानुवर्षे तुमच्या जेवणामध्ये पाहिली आहे, जी तुमच्या आईने तुमच्या लहानपणी प्रेमाने खायला घातली आहे आणि अजूनही तुमच्या ताटात वाढत आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की काही खास डाळी मधुमेहामध्ये वरदानापेक्षा कमी नाही आहेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांग सांगणार आहे की मधुमेहामध्ये कोणती डाळ खावी किंवा कोणत्या डाळी खाव्यात, त्या तुमच्या शरीरावरती काय जादू करतात आणि त्या तुमच्या दैनंदिन आहारामध्ये कशा समाविष्ट करायच्या आहेत, जेणेकरून तुम्ही तुमची साखर नियंत्रित ठेवू शकत नाही तर तुमच्या शरीराला शक्तीसुद्धा देऊ शकता. चला तर मग सुरुवात करूया. ती डाळ जी बहुतेकदा प्रत्येकाच्या घरात खाल्ली जाते ती म्हणजे मसूरची डाळ. ती दिसायला लहान असली तरीसुद्धा त्यात लपलेलं पोषण हे चमत्कारापेक्षा काही कमी नाही आहे. डाळीमध्ये असलेलं फायबर तुमच्या शरीरामध्ये साखर शोषण्याचा वेग कमी करतं. याचा अर्थ असा की जेव्हा तुम्ही डाळ खाता तेव्हा तुमच्या शरीरामध्ये ग्लुकोज हळूहळू बाहेर पडतं आणि मधुमेहाच्या रुग्णांसाठी ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. रक्तातील साखर अचानक वाढत नाही किंवा मग कमीही होत नाही, सर्व काही संतुलित राहतं. आता कल्पना करा की जर तुम्ही दररोज तुमच्या आहारामध्ये फक्त अर्धा वाटी डाळ घालाल तर थकवा, अशक्तपणा आणि भूक अचानक कमी होणं यासारख्या तुमच्या तक्रारी किती कमी होऊ शकतात. आणि विशेष म्हणजे ती शिजवायला सोपी आहे आणि प्रत्येक वेळी चव बदलायला लागते. कधी टोमॅटो घालून, कधी हिंग घालून आणि जिरेची फोडणी घालून तीच डाळ अनेक स्वरूपामध्ये आरोग्याचा खजिना आहे. आता आपण दुसऱ्या डाळीबद्दल बोलूया जी खूप कमी लोक मधुमेहासाठी उपयुक्त आहे असं मानतात, पण प्र-, प्रत्यक्षात बघायला गेलं तर ती खूप प्रभावी आहे. ती म्हणजे चण्याची डाळ. त्यात असलेले प्रथिने आणि फायबरचं प्रमाण खूप जास्त आहे आणि विशेष म्हणजे त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी असतो, म्हणजेच ते रक्तातील साखर वेगाने वाढवत नाही. याशिवाय चणा डाळीमध्ये असलेले मॅग्नेशियम आणि लोह हे वृद्धांसाठी खूप महत्त्वाचं पोषक घटक आहे, जे शरीराची ऊर्जा टिकवून ठेवण्यास मदत करतात. आणि आणखी एक गोष्ट मी तुम्हाला मनापासून सांगू इच्छिते, जेव्हा तुम्ही वयाच्या या टप्प्यावरती असता तेव्हा शरीर चालू ठेवण्यासाठी फक्त औषधांवर अवलंबून राहणं योग्य मार्ग नाही आहे. अन्न हेच खरं औषध आहे आणि डाळी भारतीय अन्नाचा कणा आहेत. ते तुमचं पोट तर भरतंच, पण त्याचसोबत तुमच्या पेशींना देखील पोषण देतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची रक्तातील साखर स्थिर ठेवतं. तुम्हाला वाटेल पण मला दररोज तीच डाळ खाण्याचा कंटाळा येतो, यावर एक उपाय आहे. तुमच्या जेवणामध्ये या डाळींचा विविध प्रकारे वापर करा. कधी भाज्या डाळीमध्ये मिसळा, कधी मुगडाळ चिल्ला बनवा, कधी चणा डाळ खिचडी बनवा. चव बदलत राहील आणि शरीराला प्रत्येक वेळी काहीतरी नवीन पोषणसुद्धा मिळत राहील. आपण बोलत असताना तुम्हाला कदाचित हे जाणवत असेल की ज्या तुमच्या ज्या गोष्टी तुम्ही दररोज दुर्लक्षित करायच्या त्या तुमच्या आरोग्याच्या खऱ्या गुरु गुरुकिल्ली आहेत आणि तेच माझं ध्येय आहे. योग्य वेळी योग्य माहिती तुमचं जीवन बदलू शकते हे तुम्हाला आठवण करून देण्यासाठी. आता तुम्हाला मसूर डाळ आणि चणा डाळीचे फायदे माहीत आहेत. पुढच्या वेळी तुम्ही स्वयंपाकघरात जाल तेव्हा विचार करा की आज माझ्या ताटामध्ये माझ्या शरीराला आवश्यक असलेली ताकद आहे का? जेव्हा तुम्ही तुमच्या ताटामध्ये मसूर आणि चणा डाळ सारखे शक्तिशाली घटक समाविष्ट करायला सुरुवात कराल तेव्हा माझ्यावर विश्वास ठेवा, तुमच्या शरीरामध्ये होणारे बदल हळूहळू पण खोलवर जाणवतील. आता आपण हलक्या आणि पचण्याजोग्या डाळींबद्दल बोलूया आणि मधुमेहाच्या रुग्णांसाठी ते वरदानापेक्षा कमी नाही, आणि ते म्हणजे मूगडाळ. मूगडाळ हे आजारी लोकांचं अन्न म्हटलं जातं, पण सत्य गोष्ट ही आहे की ते निरोगी लोकांचं गुप्त शस्त्र आहे. ते फायबर, प्रथिने, व्हिटॅमिन बी, लोह आणि अँटीऑक्सिडंट्स सारख्या पोषक तत्वांनी समृद्ध आहे. मधुमेहाने ग्रस्त असलेल्यांसाठी मूग डाळीचा सर्वात मोठा फायदा म्हणजे ते पचायला सोपं जातं आणि रक्तातील साखर खूप हळूहळू वाढवतं. साखरेचं प्रमाण वाढत नाही आणि कमी ऊर्जाही मिळत नाही. तुम्ही मूग डाळ अनेक प्रकारे खाऊ शकता. तुम्ही साधी डाळ बनवा, खिचडी बनवा किंवा मग अंकुरलेले मूग सॅलड तयार करा. अंकुरलेले मूग हे पौष्टिकतेचा एक बॉम्ब आहे. त्यात एन्झाईम आणि फायटोन्यूट्रियंट्स प्रमाण आणखी वाढतं, त्यामुळे ते तुमचं पचन सुधारतं आणि रक्तातील साखरेचं प्रमाण चांगलं नियंत्रित करतं. आता कल्पना करा की जर तुम्ही सकाळी अंकुरलेले मूग आणि दिवसा एक वाटी मूगडाळ खाल्ली तर तुम्ही दिवसभर किती संतुलन आणि ऊर्जा राखू शकाल. हीच ऊर्जा तुम्हाला मॉर्निंग वॉकसाठी, घरकामासाठी आणि तुमच्या मुलांसोबत, नातवंडांसोबत वेळ घालवण्यासाठी लागते. पण गोष्ट इथंच थांबत नाही. आणखी एक डाळ आहे जी थोडी वेगळी आहे पण मधुमेहाच्या रुग्णांसाठी खूप फायदेशीर आहे, ती म्हणजे उडदाची डाळ. हो, तीच उडीद डाळ ज्यापासून तुम्ही चविष्ट स्वादिष्ट डोसा बनवता, इडली बनवता. पण जर तुम्ही ती सौम्य मसाल्यांनी शिजवून खाल्ली तर ती शरीराला ताकद देणारी डाळ बनते. उडदाच्या डाळीमध्ये प्रथिने तसेच कॅल्शियम आणि लोह असतं, जे हाडं मजबूत करतं आणि मधुमेहामध्ये हाडांची ताकद राखणं खूप गरजेचं असतं.
कारण साखरेचा केवळ रक्तावर परिणाम होत नाही, त्यामुळे हाडं आणि स्नायू देखील हळूहळू कमकुवत होऊ लागतात. तुम्ही आठवड्यातून दोन तीन वेळा ही डाळ खाऊच शकता. तुमच्या आहारामध्ये याचा समावेश नक्की करा, विशेषतः जेव्हा तुमच्या शरीराला थंड हवामानामध्ये थकव्याच्या वेळी किंवा तुम्ही अलीकडेच काही शारीरिक श्रम केले असतील तेव्हा जास्त ताकदीची आवश्यकता असते. आणि आता एक गोष्ट जी तुम्ही आतापर्यंत ऐकली नसेल, मिश्र डाळी म्हणजे दोन किंवा तीन डाळी मिसळून एक डिश बनवणं. जेव्हा तुम्ही मसूर डाळ, मूग डाळ आणि चणा डाळ एकत्र भिजवता, शिजवता तेव्हा तुम्हाला एकाच प्लेटमध्ये प्रत्येक डाळीचे फायदे मिळतात. ही पद्धत केवळ चवच वाढवत नाही तर शरीराला पोषक तत्वांचं संतुलन देखील चांगलं देते. आता तुम्ही विचार करत असाल की या सर्व डाळी ठीक आहेत, पण मी त्या दररोज वेगळ्या बनवाव्यात का? पहा, तुम्ही डाळींचं मिश्रण बनवून एक स्मार्ट मार्ग अवलंबू शकता. मूग, मसूर आणि चणा डाळ एकाच वेळी मिसळा आणि आठवडाभर भिजवून आणि वाळवून साठवा. नंतर दररोज त्या मिश्रणातून थोडी थोडी डाळ घेऊन डाळ बनवा. चव टिकून राहील आणि शरीरही मजबूत होईल. मला माहीत आहे की साठ वर्षानंतर अन्न फक्त पोट भरण्यासाठी नसतं, तर ते शरीर चालू ठेवण्यासाठी, औषधं टाळण्यासाठी आणि आपलं हृदय आनंदी ठेवण्यासाठी सुद्धा असतं. जेव्हा आपण योग्य गोष्टी खातो तेव्हा शरीराचेच नव्हे तर मनाचेही संतुलन राखलं जातं. डाळी स्वस्त असतात, सहज उपलब्ध असतात आणि त्यांचे कोणतेही रसायन आणि दुष्परिणाम होत नाहीत. तरीही बरेच लोक त्यांचा योग्य वापर करत नाही, फक्त त्यांना माहिती नसल्यामुळे. आता तुम्हाला ही माहिती मिळाली आहे. तुम्ही केवळ स्वतःसाठीच नाही तर तुमच्या कुटुंबाला, तुमच्या शेजाऱ्यांना किंवा वृद्ध मित्रांना देखील मदत करू शकता. कल्पना करा की तुमच्या एका लहानशा बदलामुळे एखाद्याच्या रक्तातील साखरेचं प्रमाण नियंत्रणात आलं तर किती चांगलं होईल. जेव्हा आपण मूग, चणे, मसूर आणि उडीद यासारख्या डाळींबद्दल बोललो तेव्हा तुमच्या मनात हा प्रश्न आला असेल, या डाळी पुरेशा आहेत का? तर उत्तर नाही आहे. आणखी एक खास डाळ आहे जी लोक अनेकदा दुर्लक्षित करतात, पण मधुमेहासाठी ती खूप फायदेशीर आहे, तर ती म्हणजे तूर डाळ. हिला अरहर डाळ असं सुद्धा म्हटलं जातं. भारताच्या कानाकोपऱ्यात ही खाल्ली जाते, पण बरेच लोक ती फक्त त्याच्या चवीमुळे खातात. सत्य गोष्ट ही आहे की डाळ पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि फायबरने समृद्ध आहे आणि हे तीन घटक थेट रक्तातील साखर नियंत्रणाशी संबंधित आहे. पोटॅशियम रक्तदाब संतुलित करतं, मॅग्नेशियम इन्सुलिनला चांगलं काम करण्यास मदत करतं आणि तुम्हाला आधीच फायबरबद्दल माहीत आहे, ते साखर हळूहळू पचवतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, जास्त तूप किंवा तेलामध्ये ही डाळ जी आहे तूर डाळ, तर ती शिजवू नका.
सौम्य मसाले आणि मर्यादित तेलामध्ये शिजवलेली तूर डाळ मधुमेहाच्या रुग्णांसाठी अमृतासारखी असते. आता कल्पना करा की जर तुम्ही दर आठवड्याला तुमच्या ताटामध्ये या पाच डाळींचा समावेश केलाच तर तुम्हाला वेगवेगळी चवसुद्धा मिळेल, पण तुमचा मधुमेहही नियंत्रणात राहील आणि तेच आपल्या सर्वांना हवं आहे. असं जीवन जिथे आपण औषधांवर कमी आणि अन्नावरती जास्त अवलंबून असतं. पण ते फक्त डाळी खाण्याबद्दल नाही. तुम्ही कधी जेवत आहात, तुम्ही कसे खात आहात आणि त्यासोबत तुम्ही काय खात आहात हे सर्व तितकंच महत्त्वाचं आहे. सकाळची सुरुवात हलक्या अंकुरलेल्या मूग किंवा मसूर डाळीने करणं हा एक उत्तम पर्याय आहे. दुपारी चणा किंवा तूर डाळीसह तपकिरी तांदूळ किंवा रोटी आणि रात्री हलकी उडद किंवा मग मूग डाळ. ही दन दिनचर्या तुमची पचनक्रिया सुधार सुधारत नाही तर साखरेची पातळी देखील स्थिर ठेवते. आणि हो, त्यात सॅलड, लिंबू किंवा थोडीशी मेथी, डाळीसोबत दाणा चटणी अशा गोष्टींचा समावेश करा. या छोट्या छोट्या गोष्टींचा मोठा परिणाम होत असतो. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मधुमेह फक्त खाण्याने नियंत्रित होत नाही, त्यात तुमची मानसिक स्थिती देखील मोठी भूमिका बजावते. जेव्हा तुम्हाला माहीत असतं की तुम्ही जे खात आहात ते तुमच्या शरीरासाठी फायदेशीर आहे, तेव्हा तुमच्यामध्ये एक आत्मविश्वास निर्माण होतो आणि हा आत्मविश्वास हा आजार नियंत्रित करण्याची सर्वात मोठी ताकद आहे. मला माहीत आहे की बरेच लोक असं मानतात की आता मी म्हातारा झालो आहे, आता त्याने काय फरक पडेल, पण मी तुम्हाला सांगू इच्छिते की तरीही फरक पडतो. दररोज प्रत्येक चावा, प्रत्येक विचार स्वतःला सुधारण्यासाठी एक नवीन संधी आहे. तुमच्या ताटामध्ये डाळ आहे याचा अर्थ असा की तुमच्याकडे पर्याय, शक्ती आणि नियंत्रणसुद्धा आहे. असा विचार करा की तुम्ही वर्षानुवर्षे खाल्लेली डाळ आता तुम्हाला एक नवीन ऊर्जा देऊ इच्छित आहे. जर तुम्ही ते योग्य पद्धतीने स्वीकारलं तर आजपासूनच हा बदल सुरू करूया. तुमच्या स्वयंपाकघरामध्ये पहा पहा की कोणती डाळ नाही आहे. जर नसेल तर पुढच्या वेळी ती बाजारातून आणा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कधीही स्वतःला कमकुवत समजू नका. तुम्ही जितके विचार करता त्यापेक्षा तुम्ही बलवान आहात. जर तुम्हाला या गोष्टी थोड्याशा उपयुक्त वाटल्या तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणी, शेजारी आणि नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा, विशेषतः जर ते मधुमेहाशी झुंजत असतील तर. कोणाला माहीत आहे, तुमचा एक शेअर त्यांच्या आयुष्यात मोठा बदल घडवून आणू शकतो. आणि जर तुम्हाला दर आठवड्याला अशी माहिती आणि प्रेरणा जर मिळवायची असेल तर आपल्या Krishvi's vlog या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे पुढील व्हिडिओची घंटा तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. स्वतःची काळजी घ्या आणि लक्षात ठेवा, तुमचं आरोग्य तुमच्या हातात आहे. एक वाटी डाळ ही रोजची चांगली सवय बनू शकते. व्हिडिओ जर आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.